सैनिक टाकळीत भगवे ध्वज उभारून छत्रपती संभाजीराजांना अभिवादन. गुढीपाडव्यानिमित्त रविवारी सैनिक टाकळी तालुका शिरोळ येथे पारंपरिक गुढीबरोबरच भगव्या पताकांची गुढी उभारण्यात आली. या माध्यमातून ग्रामस्थांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन केलं. मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून दोन हजार पाच पासून लोकांचे प्रबोधन केलं जात आहे. त्याला ग्रामस्थ प्रतिसाद देत आहेत.
गावातील मुख्य चौक मारुती मंदिर येथे सार्वजनिक भगवा ध्वजारोहण करण्यात आले. तसेच गावातील शेकडो शिवशंभू प्रेमींनी आपल्या घरासमोर भगवे ध्वज उभारले. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये चैत्र प्रतिपदेच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांची मोगलांनी निर्घृण हत्या केली. त्यामुळे संभाजी महाराज यांच्या विचारांची स्मृती समाज मनात कायम राहावी यासाठी ही संकल्पना राबवली. यावेळी मराठा सेवा संघ प्रणित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व्यसनमुक्ती परिषदचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर विकास पाटील, संभाजी ब्रिगेडचे विद्यानंद पाटील, लक्ष्मण माने, अनिल माने, माजी सैनिक बाळासो पाटील, आत्माराम बाबर, मधुकर पाटील, आनंदा पाटील, नेताजी पाटील, अजित मुजावर, भीमराव झेंडे चव्हाण इत्यादी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, सैनिक टाकळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.